देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते 18 एप्रिल रोजी होणार सिडकोतील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण. मुख्यमंत्री फडणवीसही राहणार उपस्थित. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते 18 एप्रिल रोजी सिडकोतील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. 90 लाख रुपये किमतीचा हा पुतळा असून 16 फूट उंची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
महाराणा प्रताप यांचा अश्वरूढ पितळ पुतळा चं अनावरण देशाचे संरक्षण मंत्री माननीय राजनाथ सिंगजी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. त्यावेळेस आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अध्यक्षस्थानी राहतील, तर प्रमुख उपस्थिती म्हणून राजस्थानचे गव्हर्नर हरिभाऊजी बागडे असतील, मेवाड राज्याचे राजपुत्र नरेश लक्ष्यराज सिंह हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्यासाठी माननीय आयुक्त मुंबईत आहेत आणि पालकमंत्री, आपल्या शहरातील दुसरे मंत्री माननीय अतुलजी सावे, सर्व पक्षीय आमदार, सर्व तिन्ही खासदार माझ्यासहित आणि त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विधान परिषदचे अंबादासजी दानवे यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. याशिवाय बरेच नावं सांगता येतील, जसे राजपूत समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष काय नाव?
ॲडव्होकेट शीला दीक्षित गोगामेडी शेखावत.
त्यांना सुद्धा बोलवलं आहे. तर एकंदरीत सर्व पक्षीय, सर्व समाज यांना घेऊन हा कार्यक्रम भव्य दिव्य होणार आहे. आपल्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत ही बातमी पोहोचावी आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहावं म्हणून ही पत्रकार परिषद आहे. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.